ब्रेकनंतर पुन्हा एकदा बाप्पा मोरयामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण पाहतोय आज राज्यामध्ये घरोघरी गणरायाचं, आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि प्राण प्रतिष्ठापना करून त्याची मनोभावे पूजा करण्यात येते. यंदा मात्र कोरोनाच्या संकटामुळे आपल्याला इतरांच्या ठिकाणी घरी जाता येणार नाहीयेत, मात्र आपल्या घरी राहूनच प्रत्येकानं आपल्या या लाडक्या बाप्पाचं दर्शन घ्यायचं आणि गणपतीकडे साकडं घालायचंय की देशावरचं, जगावरचं हे संकट, कोरोना संकट, आरोग्यावरचं संकट लवकरात लवकर दूर हो. नाशिकमध्ये सुद्धा गुरुजी नरेंद्र दहाणे हे खरं तर बाप्पाची प्राणप्रतिष्ठापना कशी करतात हे आपल्याला सांगतायत, पाहूयात.
श्री गणेशाय नमः. श्री गणेशाय नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री गणेशांचं आगमन आज आपल्याकडे होतं आहे. गणेशोत्सवाला जो प्रारंभ होतो आहे आज विनायक चतुर्थी जी आहे, भाद्रपद शुक्ल चतुर्थी, गणेश चतुर्थी, त्या दृष्टिकोनातून श्री गणेशांची पूजा आपण करतो आहोत. आणि या माध्यमातून आज संपूर्ण गणेश पूजेचं आपण लाईव्ह विवरण करतोय. गणेश मूर्ती आहे इथे, संपूर्ण साहित्य ठेवलेलं आहे गणेशजींचं. गणेशजींना आवडणारे ज्या पत्री, फुलं, दुर्वा या सगळ्या तिथे उपलब्ध आहेत. विविध प्रकारचे फुलं गणेशजींना जे आवडतात ते आपण इथे ठेवलेले आहे. गणेशजींना मोदक प्रिय आहेत, त्या सतत मोदकप्रिय असं असं गणेशांचं वर्णन केलेलं आहे. तर मोदक आपण इथे गणपती बाप्पांना ठेवलेले आहेत, श्रींना. गणपती बाबतीत जे काही वस्त्र देवाला लागतात ते पण आपण कापसाच्या स्वरूपातलं वस्त्र श्री गणेशजींच्या याच्यावर ठेवलेले आहे मूर्तीवर. मृण्मय आणि पार्थिव गणेश मूर्तींना आपण ते अर्पण केलेलं आहे. आणि आज करत असलेल्या आपण पूजेच्या माध्यमातून त्याचंही फार महत्त्व आहे. त्या दृष्टिकोनातून पुगी, फल, तांबूल, विविध प्रकारची फुलं, फळं हे पण आपण गणेशजींच्या समोर मांडलेले आहेत, श्रींच्या मूर्तीसमोर मांडलेले आहेत. त्याचप्रमाणे आपण ज्या प्रकारे गणेशजींची पूजा करताना जे प्र प्रधान आहे यज्ञोपवीत, म्हणजे जे आपण यज्ञोपवीत गणेशजींना अर्पण करतो ते पण गणेशजींचा आपण श्रींच्या मूर्तीवर ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे जी पंचोपचार पूजेचं आवश्यक सगळं साहित्य लागतं, हळद, कुंकू, गुलाल, अक्षदा ह्या सगळ्या इथे उपलब्ध आहेत. तर गणेशजींचं असं संपूर्ण षोडोपचार पूजन या माध्यमातून करायचं असतं, जेणेकरून संपूर्ण विश्वात आज जो कोरोना संकट निर्माण झाले, ज्याच्यामुळे संपूर्ण विश्व, सगळे कुटुंबीय चिंतित आहेत, ते दूर व्हावं म्हणून आपण गणेशजींना या माध्यमातून प्रार्थना करत आहोत. आणि गणेशजींचे एक प्रकारे सगळं चिंतन करून सांगत आहोत की आमचे हे सगळं दुःख दूर करा आणि संपूर्ण विश्वाला सुख, शांती, समृद्धी प्रदान करा. या माध्यमातून आज आपण गणेश पूजा ही षडोपचार करतो आहे, ज्या माध्यमातून ओम गणानांद्वा गणपती हवामहे असं म्हटलेलं आहे. श्री गणेश हे संपूर्ण विश्वाचे त्राता आहेत. कलौ चंडी विनायक हो असं म्हटलेले आहे. कलियुगात विनायक हे लवकर आपल्या भक्तीला पावतात, त्यामुळे गणेश उत्सवाचं एक मोठं महत्त्व आजच्या या दिवशी आहे. आपण संपूर्ण विश्व या माध्यमातून आज गणेश पूजा करत आहे, जेणेकरून सुख, शांती, समृद्धी, आनंद संपूर्ण कुटुंबाला प्राप्त व्हावा आणि संपूर्ण विश्व हे कोरोनामुक्त व्हावं अशी मनोमन प्रार्थना प्रत्येक व्यक्ती करत आहे, जिची अत्यंत सगळ्यांना एक आवश्यकता वाटते.
आणि आपल्या कुटुंबात आनंद, संपूर्ण उत्तम आरोग्य प्राप्त व्हावं हा हेतू आज मुख्यतः श्री गणेशजींना आपण या माध्यमातून करत आहोत. तसंच गणेश पूजेचं संपूर्ण साहित्यासह जे आपण पूजन बघतो आहोत, दुर्वा, त्या माध्यमातून तांबडी फुलं आणि गणेशजींना आवडणारे शमीपत्र या पूजा माध्यमातून ही पूजा आपण गणेशजींची करतो. आणि ही पूजा प्रतिष्ठापना मृण्मय गणेश, पार्थिव गणेशाची पूजा सगळ्यांनी अशी भावभक्ती रीतीने आणि मंगलमय वातावरण करावी, जेणेकरून सर्वत्र सुख, शांती, समृद्धी प्राप्त होईल आणि हा महामारीतून संपूर्ण विश्व मुक्त होईल. हा एक मोठा आज सगळ्यांच्या एक मनोमनची इच्छा आहे, ती गणेशजी पूर्ण करतील या माध्यमातून, असा एक विश्वास वाटतो.